ऍक्सिडेंटला आणि ते ट्रक सगळे जमा राहतात I T I पासून तर पूर्ण आमच्या ते पूर्ण हायवे हो.
नवेगावपर्यंत.
तर त्या ट्रकमध्ये त्यांनी ठोस लागली की मारलं की काय केलं, तो जागेवरच मृत्यू झाला. त्या संदर्भात सन्मान्य ठाणेदार साहेब.
तर मी परवा दिवशी दोन तारखेला संध्याकाळी अपघात झाला. त्याच्यामध्ये कोळशाची गाडी होती, ते माल घेऊन अदानीला जात होता. तर त्यानं आपल्या रोडला त्याला सामान घ्यायचं होतं, त्यासाठी त्यानं गाडी थांबवली. तिथं गाडी डिफेक्ट वगैरे काही नव्हती, त्याचं सामान घ्यायसाठी थांबली होती. तर त्याच्या मागून धडक लावला. त्याच्यामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे, आपण ट्रकही डिटेन केलेला आहे आणि जो चालक आहे, चालकही काल पोलीस स्टेशन हजर, त्याला सुद्धा नोटीस दिलेली आहे. तपास सुरू आहे त्याच्यामध्ये. आणि राहिला विषय ॲशच्या ट्रकचा, जवळपास ॲशच्या ट्रकमध्ये मागच्या दोन महिन्यामध्ये आपण जवळपास शंभरच्या वर कारवाई केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये दंडात्मक कारवाई पण करत आहोत आपण आणि सायमल्टेनियसली कोर्टामध्ये त्यांना पाठवून दोनशे पंच्याऐंशी जे नवीन कायद्याप्रमाणे बी एन एस प्रमाणे जे सेक्शन आहे त्यामध्ये कोर्टात सुद्धा पाठवून जवळपास आपल्या शंभर गाड्यावर जवळपास दोन्ही प्रकारच्या कारवाई झालेल्या आहेत दोन महिन्यात. आणि या महिन्यात आता या तीन ते चार पाच दिवसात सुद्धा सात ते आठ कारवाई आपल्या त्या प्रकारे झालेल्या आहेत. तर त्याच्यामध्ये आपण गुन्हा दाखल करत आहोत आणि जो व्यक्ती हजर आहे तर त्याचा दंडात्मक कारवाई कलम एकशे बावीस प्रमाणे जे आहे ते पण करत आहोत.
सुटलंय का? मला तर वाटतं का परस्पर सोडतात असं आहे- ऐकायला भेटलं.
नाही, त्याच्यामध्ये काय आहे तर पाचशे रुपयाचा दंड आहे. त्याच्यामध्ये कोर्टात जरी आपण हजर करत आहोत त्यांना पाचशे रुपयाचा दंड कोर्टात हजर करून ते घेतल्यामुळे आपलं कन्व्हिक्शन जो रेट आहे तो तो पण त्याच्यामध्ये होत आहे. आणि जर दंडात्मक कारवाई बी पी ऍक्टची केली तरी त्यांना एकशे बावीसची कारवाई करत आहोत आपण त्याच्यामध्ये. हजर नसला तर आपण अनपेड मारतो त्याच्यामध्ये, मग ते त्याच्या याच्यावर चालली जाते. जर कधी कधी भरपूर ड्रायव्हर जे आहेत, साहेबांनी सांगितल्याप्रमाणे ड्रायव्हर नसते तिथे उभा, चालून जाते ती गाडी. आपल्याला टोईंग करून पण आणता येत नाही, पोलीस स्टेशनला डिटेन करणं पॉसिबल होत नाही, तर आपण त्याच्यावर एकशे बावीसची कारवाई करून घेतो.
आता ऐशी आता गौण खनिजमध्येच येते ना?
नाही, ॲश याची आहे, ते अदानीची आहे.
हो, अदानीचीच आहे, पण तेवढे डंप करते तर माती जाते त्याच्यामध्ये. मग त्याच्यावर काय कारवाई करता तुम्ही? काऊन नाही पकडत? त्यावर टॅक्स काऊन नाही लावत तुम्ही? काय साहेब?
नाही, माझा असा मुद्दा आहे, मुरुम नेला तर तो तुमची खनिज, शेतातली माती खोदला तर खनिज, बरोबर? त्यांना समजा एखाद्याला खड्डा खोदायचा आणि त्याला तिथून शंभर मीटर जर दूर नेलं तर तुम्ही ट्रॅक्टर पकडला. माझं असं म्हणणं आहे की एवढी एस गॅस ही डम्पिंग गॅस झाली, डायरेक्ट डायरेक्ट बॉयलर मधून उतरवून ते चालली का? ही डंप होते तलावात, तलावात डंप झाल्याच्या नंतर मग तिला का पाठवलं जातं तिथे कुठं? मला सांगायचं ते जाते कुठं? रोडवर. ती जाते कुठे? कोणाच्या घरी. मग त्याच्यावर तुमची कारवाई का नाही? तेही आज ते त्याच्यातही माती आहे, त्याला निवडमध्ये वेस्टेज गॅस आहे, या झाली कशाला त्या
त्याच्यावर कारवाई का नाही करत तुम्ही?
गावाला राहील त्याच्यावर, नाहीतर बंद करवा. त्यांना नेत तो कुठं नाही तिकडे गुजरातले पाईपलाईन.
याचं नुकसान किती आहे आपलं?
अरे लोकांना प्रदूषण नाही होत. उडत उडत जाते ते ट्रक. पहा तुम्ही खाली येतात असे जातात.
प्रदूषणवाले नाही आता इकडे बोला, प्रदूषणवाले बरोबर नाही.
मला पण हम्म. त्यांना तिथे ते
तिथं जाऊ द्या, पण तुम्ही काही कारवाई केली म्हणून सगळे जाऊन आले. पण आता आरटीओ साहेबांशी नाही बोलली झाली, दिवसाही नाही ते, ते रात्री करा म्हणतात. आपल्या सगळ्या रिसोर्सेसचा इस्तेमाल ते सगळे करतात, म्हणजे त्याची गंदगीची आपण खाऊ का? मग तुम्ही साहेब म्हणून सुद्धा कोणती कारवाई करता आम्हाला समजत नाही. कंप्लेंट तर द्या तुम्ही,
हो, एसचे ट्रक इतके चालतात तिकडे, एसचे ट्रक इतके चालतात, लहान मुलांना आणि वयोवृद्ध लोकांना.
समोर तर वाढवा तुम्ही, ॲश उडत राहते, सांगा फुफ्साची विकार होतील समोर.
तुम्ही आता ह्याच्यानंतर पूर्ण साहेबांशी.
ते तुम्ही पहा ते काय ते ॲश, आणि ते बंद झाले पाहिजे ट्रक बिलकुल.
हो, करून
कोळसा आणि फॅक्टरी बंद झाली चालेल तिकडं, लोक नाही मेले पाहिजे.
हो हो
आणि इथलाच नाही ते वारंवार वारंवार करतात. त्या इथं खाप्या स्क्वेअरला पण मेला, मी जेव्हा अधिवेशनामध्ये होतो त्यावेळेस तिथं एक माणूस मेला, तेव्हा ॲशच्या ट्रकनंच मेला.
बरोबर.
काय सांगू तुम्हाला, त्या अदानीच्या नंबर तीनच्या गेटच्या समोर माझं असं म्हणणं आहे खरं साहेब, त्या तीन नंबरच्या समोर पुरे कोयल्याचे ट्रक, तिथूनच यासचे ट्रक, किती लोक पळतात, रस्ता सुद्धा नाही.
हो, बरोबर बरोबर.
कारण तो रस्ताही तयार नाही होत. ठीक आहे, तो विषय रस्ता तुमचा नाही, पण ते रोखा त्यांना ना.
बाराशेचा आहे असं, म्हणजे तो पॅच पाहून त्याला बरोबर जीपीएस पॉलिगॉन करून त्याचं फेन्सिंग केलं जातं.
अच्छा, ते तुम्ही केलं की कॉन्ट्रॅक्टरनं केलं?
ते ऑनलाईन डिव्हिजन लेवलवर आहे.
कॉन्ट्रॅक्टर
हां, ऑनलाईन त्याचं हे झालेलं आहे.
अरे ते लोक सांगू कॉन्ट्रॅक्टरनं केलं की तुम्ही केलं?
कॉन्ट्रॅक्टर कॉन्ट्रॅक्टर कॉन्ट्रॅक्टर
आणि मला सांगा, पिल्लर किती लावले?
पिलर्स कुठले? बाउंड्री पिलर्स बाउंड्री पिलर झाले आहेत माझ्याकडे जवळपास, पिलरचा फिगर नाही आता माझ्याकडे, पण जवळपास
हो, बाउंड्री पिल्लरला फाउंडेशन करताना काय खड्डा बिड्डा खोदून मग उंच करता कसं जमिनीवर
हो, नाही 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 सहा इंचाचा गड्डा करायला पाहिजे.
करायला पाहिजे? जमिनीवर नाही ना, जमिनीवर नाही ना.
सहा इंचाचा हा? जमिनीवरच सहा, म्हणजे प्लेन असं याच्यावर सहा सहा इंचाचा तो खड्डा असायला पाहिजे, तर तो ग्रीप बसतो पूर्ण.
हा बरोबर, बरोबर आहे ना.
बरोबर बरोबर.
त्याच्यावर नाही करता येत ना, जमिनीवर नाही करता.
जमिनी लेवलवर नाही नाही असं मांडता नाही येत.
सहा इंचीचा.